नमस्कार, मी तुमचा मित्र तुमच्याशी बोलायला आलोय नरेगाबद्दल. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र, म्हणजेच थोडक्यात नरेगा. नरेगा ही ग्रामपंचायत पातळीवरची कायमस्वरूपी मालमत्ता निर्माण करणारी अशी मजूर केंद्रित आणि मागणी प्रवण योजना आहे हे आपल्याला माहिती आहेच. गावाच्या विकासाला पूरक अशी ही योजना आणि ही योजना यशस्वी करण्यासाठी आपण म्हणजेच सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामरोजगार सेवक यांच्या नेमक्या काय भूमिका असतात याबद्दल आपण सारं अगदी सविस्तर आणि व्यवस्थित बोलूया. गाव हा जर का घटक मानला तर नरेगाच्या बाबतीत सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामरोजगार सेवक हे महत्त्वाचे उपघटक आहेत. कुठलीही योजना यशस्वी होणं हे त्या योजनेच्या चार टप्प्यांवर अवलंबून असतं. योजनेची आखणी, अंमलबजावणी, नियंत्रण आणि आपला सहभाग. नरेगाच्या विविध टप्प्यांवर कोणकोणती कामं करून ही योजना यशस्वी करायची आहे ते आपण पाहूया. गावातल्या प्रत्येक बेरोजगार व्यक्तीला गावातच काम मिळालं तर स्थलांतर थांबेल आणि गावाचा विकास होईल हे प्रत्येक सरपंचाने आपल्या मनावर बिंबवून ठेवलं पाहिजे आणि त्यासाठी नियोजन हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. गावाची संभाव्य मजूर क्षमता ओळखणं आणि त्या मजुरांना काम मिळवून देण्यासाठी नरेगाच्या कामांची आखणी करणं ही सरपंचांची प्रमुख जबाबदारी. गावाच्या विकासासाठी सरपंच हा जसा ग्रामस्थांचा प्रतिनिधी असतो तसंच ग्रामपंचायतीचं दैनंदिन काम पार पाडण्यासाठी शासनाचा प्रतिनिधी म्हणून ग्रामसेवक असतो. नरेगा योजनेची गावामध्ये प्रभावी आणि काटेकोरपणे अंमलबजावणी करताना नियमांचं पालन करण्याची जबाबदारी ग्रामसेवकावर असते. ग्रामसेवकाच्या कामामध्ये सहाय्य करण्यासाठी विशेषतः नरेगाच्या कामाच्या अंमलबजावणीसाठी ग्रामरोजगार सेवकाची नियुक्ती होते. आता आपण ही आकृती पाहिली की सहज समजताय की हे तीनही उपघटक एकमेकांना पूरक आणि सहाय्यक आहेत. प्रत्येकाची स्वतंत्र कामं आहेत. दोघांनी मिळून करायची कामं आहेत तर तिघांनी एकत्र येऊन करायचीही कामं आहेत. नरेगा अंतर्गत शासनाच्या अनुज्ञेय कामांपैकी आपल्या गावात आवश्यक कामांची निवड करून ग्रामसभेची मान्यता घेऊन योजना आणि विकास आराखडे अंमलात आणण्याची जबाबदारी सरपंचांची आहे. ह्यालाच लेबर बजेट म्हणतात. ह्या कामात सरपंचांना ग्रामसेवकाची मदत होते आणि नंतर ते लेबर बजेट आणि स्वीकृत कामांची यादी पंचायत समिती कार्यालय किंवा तहसील कार्यालयाकडे देणं ही ग्रामसेवकाची जबाबदारी.
सार्वजनिक किंवा वैयक्तिक कामांचा प्राधान्यक्रम ठरवून ग्रामसेवक पंचायत समितीकडे पाठवतात आणि ती जिल्ह्याला पाठवून शासनाकडून एकत्रितरित्या मंजूर होते. मंजूर नियोजन आराखड्याच्या अंमलबजावणीमध्ये ग्रामसेवकाच्या जोडीने ग्राम रोजगार सेवकाची भूमिका चालू होते. मात्र जिथे ग्राम रोजगार सेवकाची नेमणूक झाली नसेल तिथे ग्राम रोजगार सेवकाच्या कामाची जबाबदारी ग्रामसेवकाची असते. ग्राम रोजगार सेवक म्हणजे गावकऱ्यांपैकीच एक. त्यामुळे आपलं गाव, आपले गावकरी आणि आपल्या गावाचं भौगोलिक आणि सामाजिक वातावरण याची माहिती त्याला असते. ग्राम रोजगार सेवकाचं काम अर्धवेळ स्वरूपाचं असतं, त्यामुळे त्याला ह्या कामाव्यतिरिक्त इतरही कामं करण्याची मुभा असते. कामाच्या प्रमाणानुसार त्याला मानधन दिलं जातं. ही सेवा तात्पुरत्या स्वरूपाची असते. तो ग्रामपंचायतीचा नियमित कर्मचारी नसतो. ग्राम रोजगार सेवकाची नियुक्ती कोण करू शकतं? ग्राम रोजगार सेवकाच्या नियुक्तीबाबत सर्व अधिकार फक्त ग्रामसभेलाच आहेत, ग्रामपंचायतीला नव्हे. ग्राम रोजगार सेवकाची पात्रता काय असावी? तो किमान दहावी पास असणं आवश्यक आहे. बारावी पास असलेल्यांना प्राधान्य मिळेल. नरेगाच्या वेबसाईटवरची आपल्या गावासंबंधीची माहिती समजून घेण्यासाठी संगणकाचे ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यासाठी नेमणुकीनंतर सहा महिन्यांमध्ये त्याने M S C I T किंवा तत्सम संगणक परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये ही मुदत आणखीन सहा महिन्यांनी वाढवण्याचे अधिकार गटविकास अधिकाऱ्यांकडे आहेत. या मुदतीत परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्याची सेवा समाप्त करण्यात येईल. या उमेदवाराचं चारित्र्य निष्कलंक असावं, ग्रामस्थांचं त्याच्याबद्दलचं मत चांगलं असावं, त्याचं आरोग्य चांगलं असावं, सर्वच मजुरांशी त्याचं वागणं सौजन्याचं असावं आणि त्यांना व्यवस्थित काम समजावण्याची आणि त्यांच्याकडून ते करून घेण्याची क्षमता असावी ह्या अपेक्षा आहेत. आता ग्रामरोजगार सेवकाची नेमकी कर्तव्य काय असतात ह्याबद्दल आपण माहिती घेऊया. मजुरांची नोंदणी करणं, जॉब कार्ड देणं, कामाची मागणी नोंदवणं, अभिलेख तयार करणं आणि अभिलेख जतन करणं ह्या कामांसाठी ग्रामसेवकाला मदत करणं हे पहिलं. काम जसजसं पुढे जातं त्याच्या कार्यक्षेत्रावर उपस्थित मजुरांची हजेरी नोंदवणं आणि अभिलेख वेळोवेळी अद्ययावत करणं हे दुसरं. अभिलेख तर तयार झाले, सांभाळून ठेवणार कुठे? तर ग्रामपंचायतीत ग्रामसेवकाच्या देखरेखीखाली. मजुरांचे दैनंदिन हजेरीपत्र त्याने सांभाळायचे आहे. कामाचं मोजमाप घेण्यासाठी कनिष्ठ अभियंता किंवा तत्सम तांत्रिक अधिकाऱ्यांना मदत करणं, शासनाच्या आणि पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना योजनेच्या अंमलबजावणीमध्ये मदत करणं, आवश्यकता वाटल्यास मस्टर रोल गटविकास अधिकारी कार्यालयात घेऊन जाणं आणि बँक किंवा पोस्ट ऑफिसच्या संपर्कात राहून मजुरांची मजुरी त्यांच्या खात्यात बरोबर जमा झाली आहे का याची खात्री करून घेणं ही देखील त्याची कामं आहेत.
दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार मस्टर बंद झाल्यानंतर मजुरांची मजुरी पंधरा दिवसात अदा करण्यात आली नाही तर मजुराला प्रतिदिवस देय मजुरीवर शून्य पूर्णांक शून्य पाच टक्के नुकसान भरपाई रक्कम द्यावी लागेल आणि ही रक्कम विलंबास जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकारी अथवा कर्मचारी यांच्या वेतनातून वसूल करण्यात येईल. यास विलंब आकार असे म्हणतात. ग्रामरोजगार सेवकामार्फत मजुरांची हजेरी योग्य रीतीने घेतली जाते का, तसंच कामाच्या ठिकाणी मजुरांसाठी योग्य सुविधा उपलब्ध आहेत का ह्याची खात्री ग्रामसेवकाने करायची असते. नरेगाचं काम हे श्रमांचं काम, त्यामुळे मजुरांना कामाच्या ठिकाणी किमान मूलभूत सुविधा म्हणजे स्वच्छ पाणी, त्यांच्या विश्रांतीच्या वेळेकरता सावलीची सोय, प्रथमोपचार पेटी, मजुरांच्या मुलांसाठी दाई, पाळणाघर अशा सुविधा असल्या पाहिजेत. या कामांमध्ये मजुरांना दुखापत होण्याचाही संभव असतो, त्यामुळे ग्रामरोजगार सेवकाला प्रथमोपचार करता येत असेल तर चांगलंच. नरेगा ही योजना जास्तीत जास्त लोकाभिमुख आणि पारदर्शक करण्यासाठी आपण कामाच्या ठिकाणी फलक लावतो. त्यावर कामाचं नाव, कार्यकाळ, ग्रामपंचायत किंवा यंत्रणेचं नाव, कामाचा खर्च आणि काम पूर्ण झाल्याची तारीख अशा नोंदी असतात. तसंच ग्रामपंचायत कार्यालयाच्या भिंतीवर सुद्धा कामाचा तपशील लिहिणं आवश्यक असतं. शक्यतो एका ग्रामपंचायतीत एक ग्रामरोजगार सेवक असतो, परंतु ग्रामपंचायत मोठी असेल किंवा ग्रामपंचायत क्षेत्रात एकाच वेळी जास्त कामं चालू असतील किंवा आदिवासी आणि मागास भागात जिथे ग्रामपंचायतीमध्ये गावं विखुरलेल्या स्वरूपात असतील अशा ठिकाणी एकापेक्षा जास्त ग्रामरोजगार सेवकांची नियुक्ती करता येते. ग्रामपंचायत आणि यंत्रणेच्या कामावरचे मजूर नरेगा अंतर्गत जॉब कार्ड धारक आहेत का ह्याची खात्री करणं, नरेगामध्ये कंत्राटदार आणि यंत्रांच्या वापराला बंदी असल्यामुळे त्यांचा वापर होत नसल्याची खात्री करणं हे ग्रामसेवकाचं काम आहे. त्यामुळे ग्रामरोजगार सेवकांनी घेतलेल्या हजेरीची पडताळणी ग्रामसेवकाने प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी भेट देऊन करायची असते. तसंच ग्रामपंचायत क्षेत्रात चालू असलेल्या नरेगाच्या कामांना आठवड्यातून किमान एकदा भेट देऊन कामाची तपासणी ग्रामसेवकाने करणं आवश्यक असतं. हे झालं नियंत्रणाचं काम. आता आपण ग्रामपंचायत पातळीवर नरेगाचे कोणकोणते अभिलेख नोंदी करून सांभाळले पाहिजेत याची माहिती घेऊ. हा नमुना क्रमांक एक, जो भरून मजूर नोंदणी केली जाते. नमुना क्रमांक एक मध्येच त्याची पोचपावती सुद्धा आहे. ही नोंदणी नमुना क्रमांक दोन म्हणजे कुटुंब नाव नोंदवहीत नोंदवून तालुक्याला कळवायची.
त्यानंतर नमुना क्रमांक तीन म्हणजेच जॉब कार्ड, कुटुंब ओळखपत्र तयार करायचं. हे जॉब कार्ड प्रत्येक आठवड्याला अद्ययावत म्हणजे अपडेट करायचं असतं. जॉब कार्ड मिळाल्यावर मजूर नमुना क्रमांक चार भरून कामाची मागणी करतील, ज्याची पावती म्हणजे नमुना क्रमांक पाच द्यायची असते. कामाची मागणी कोऱ्या कागदावर किंवा तोंडीही केली जाऊ शकते. आता पुढच्या पंधरा दिवसांच्या आत रोजगार उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची. त्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर कामाची मागणी नमुना सहाच्या रोजगार मागणी नोंदवहीत नोंदवून तालुक्याला कळवायची. ग्रामपंचायतीत चालू असलेल्या किंवा शेल्फवरील नवीन कामांचा अंदाज घेऊन मजुरांना गटविकास अधिकारी किंवा तहसीलदाराने दिलेलं नमुना सातचं रोजगार निर्देशपत्र द्यायचं. हे नमुना क्रमांक आठ आणि आठ अ म्हणजेच जॉब कार्ड अनुक्रमणिका आणि नोंदवही जे नमुना तीन आणि सातची माहिती नोंदवून वेळोवेळी अद्ययावत करायचं असतं. ग्रामपंचायतीमध्ये चालू करण्यात आलेल्या कामाबाबतची माहिती नमुना क्रमांक नऊ कामाची नोंदवही यामध्ये ठेवायची असते. कामाचे अंदाजपत्रक, हजेरीपत्रक, कामाचे आदेश, प्रशासकीय मंजुरी, तांत्रिक मंजुरी या नोंदीबरोबरच काम सुरू करण्यापूर्वीचा, काम सुरू असतानाचा आणि काम पूर्ण झाल्यानंतरचा फोटो आणि काम पूर्ण झाल्याचा दाखला या नोंदवहीमध्ये ठेवायचे असतात. नमुना क्रमांक दहा म्हणजे ग्रामपंचायत स्तरावरची मत्ता नोंदवही. ग्रामपंचायतीद्वारे आणि यंत्रणांद्वारे पूर्ण केलेल्या कामांचा सर्व तपशील या नोंदवहीत घेण्यात यावा. नमुना क्रमांक पंधरा म्हणजे ग्रामपंचायत स्तरावरील कामांच्या प्राप्त हजेरी पत्रकांची नोंदवही, तर नमुना क्रमांक पंधरा अ म्हणजे यंत्रणांच्या स्तरावरच्या कामांच्या हजेरी पत्रकांची नोंदवही. वेळोवेळी झालेल्या कामांच्या हजेरी पत्रकांची नोंदणी या नोंदवह्यांमध्ये करायची असते. नरेगा ही मागणी प्रवण योजना आहे, जिची किमान पन्नास टक्के कामं ग्रामपंचायतीमार्फत तर उर्वरित कामं यंत्रणांमार्फत केली जातात. त्यामुळे यंत्रणेलाही आपलं तेवढंच सहकार्य मिळालं पाहिजे. ग्रामपंचायत स्तरावरचा शेवटचा नमुना क्रमांक सोळा म्हणजे तक्रार नोंदवही, जिच्यामध्ये ग्रामपंचायतीकडे आलेल्या तक्रारींची नोंद झाली पाहिजे. ह्या कामांवर ग्रामसेवकाचं नियंत्रण आणि सरपंचाची देखरेख असते. योजना पारदर्शक ठेवण्यासाठी शासनाने वेतन चिठ्ठी देणे, ग्रामरोजगार दिवस आयोजित करणे, भिंतीफलक लावणे आणि सामाजिक अंकेक्षण करणे हे उपक्रम चालू केले आहेत. ग्रामरोजगार सेवकाचं एक महत्त्वाचं काम म्हणजे मजुरांना वेतन चिठ्ठीचं वाटप. मजुरांच्या मजुरीची रक्कम त्यांच्या बँक किंवा पोस्ट खात्यात पाठवताना सहाय्यक कार्यक्रम अधिकारी आपल्याला हजेरी पत्र क्रमांक, कालावधी, मजुरीची रक्कम बँक किंवा पोस्ट खात्याकडे पाठवण्याचा दिनांक अशी तपशीलवार माहिती देतील.
आपल्याला त्याप्रमाणे आपल्या ग्रामपंचायतीच्या संग्राम कक्षातून वेतन चिठ्ठ्यांची प्रत मिळेल. स्वतंत्र नोंदवहीमध्ये वेतन चिठ्ठी मिळाल्याची मजुरांची सही किंवा अंगठा घेऊन वेतन चिठ्ठ्या वितरित कराव्या. ज्या ग्रामपंचायत क्षेत्रात संग्राम कक्ष चालू झाले नसतील अशा ठिकाणच्या मजुरांच्या वेतन चिठ्ठ्या तालुक्यातील गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयातील संग्राम कक्षातून छपाई करून मिळतील. नरेगाबद्दल जनजागृती करण्यासाठी प्रत्येक पंधरवड्यात ठराविक दिवशी म्हणजे ज्या दिवशी अधिकाधिक मजूर उपस्थित राहू शकतील असा दिवस निवडून ग्रामरोजगार दिवस आयोजित केला जातो. जिथे हे आयोजन केले जाते तिथे माहिती फलक लावून त्यांच्यावर कामांच्या माहितीबरोबरच खर्चाची आणि अन्य प्रशासकीय माहिती प्रदर्शित केली जाते. ह्या दिवशी मजूर नोंदणी, जॉब कार्ड वाटप, मजुरांनी कामाची मागणी करणे आणि त्याची पोचपावती देणं ही कामं करता येतील. ह्या दिवशी वेतन चिठ्ठीचे वाटप करणे, नवीन मजुरांची नोंदणी करणे, त्यांचे फोटो काढणे, त्यांची पोस्टामध्ये किंवा बँकांमध्ये खाती उघडणे अशी कामं किंवा जॉब कार्डमध्ये दुरुस्ती करणं ही कामं देखील करायची असतात. ग्रामरोजगार दिवसाच्या वेळी नरेगा अंतर्गत नवीन कामांचा समावेश झाला असेल तर त्याची माहिती देणं, मजुरांच्या काही अडचणी असतील तर त्यांचे निवारण करणं ही कामंही झाली पाहिजेत. या दिवशी कामाचं मस्टर, नमुने आणि नोंदवह्या मजुरांना आणि नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध झाले पाहिजेत. ह्या कामात ग्रामरोजगार सेवकांसोबत ग्रामसेवक, सरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्यांची उपस्थिती आवश्यक आहे. ग्रामरोजगार दिवशी ग्रामरोजगार सेवकाने त्या दिवशी झालेल्या कार्यवाहीची आणि उपस्थितांच्या नावांची नोंद नोंदवहीत ठेवायची असते आणि माहितीचं संकलन प्रपत्र अ मध्ये करायचं असतं. आता रोजगार दिवसाचं आयोजन दर पंधरवड्याला का करायचं हे आपल्या लक्षात आलं असेलच. अहो, आपली बरीचशी प्रशासकीय कामं या एकाच दिवशी होऊन जातात आणि त्यामुळे पुढच्या कामांची आखणी करणंही सोपं होऊन जातं. एक गोष्ट लक्षात ठेवायची की नरेगा ही निरंतर चालू असणारी योजना आहे. त्यामुळे योजनेत मजुरांची नोंदणी किंवा कामाची मागणी ग्रामरोजगार दिवसांव्यतिरिक्त इतर कुठल्याही कामकाजाच्या दिवशी ग्रामपंचायतीतही केली जाऊ शकते. शेजारच्या गावातील मजुरांना शासनामार्फत प्रशिक्षण देऊन कामांचं मूल्यमापन करून घेण्यात येईल. त्यासाठी ग्रामसेवकाने सर्व अभिलेख उपलब्ध करून दिले पाहिजेत. या प्रक्रियेला म्हणतात सामाजिक अंकेक्षण. दिनांक चार मार्च दोन हजार चौदाच्या शासन परिपत्रकानुसार ग्रामरोजगार सेवकांच्या मानधनात वाढ करण्यात आली आहे. हे मानधन एकूण वार्षिक मनुष्य दिवस आणि मजुरी प्रदानाच्या खर्चाप्रमाणे असेल.
पहिल्या एक हजार निर्मित मनुष्य दिवसांपर्यंत सहा टक्के मानधन, पुढच्या एक हजार म्हणजे एक हजार एक ते दोन हजार मनुष्य दिवसांपर्यंत चार टक्के मानधन आणि दोन हजार एक पेक्षा जास्त मनुष्य दिवसांसाठी सव्वा दोन टक्के मानधन ग्रामरोजगार सेवकांना मिळेल. जर ही कामं ग्रामपंचायतीमार्फत केली जात असतील तर मानधन ग्रामपंचायतीमार्फत आणि कामं यंत्रणेमार्फत केली असतील तर मानधन यंत्रणेमार्फत मिळेल. तसंच ग्रामरोजगार सेवकाला नरेगा योजनेच्या कामासाठी गटविकास अधिकारी किंवा तहसील कार्यालयात जाण्यासाठी केलेल्या प्रवासाची प्रतिपूर्तीही मिळते. एस टी बस, रेल्वेचा द्वितीय वर्ग किंवा शेअर रिक्षाने प्रवास करणं अपेक्षित आहे. तालुक्याच्या भेटीसाठी पंचवीस रुपये प्रतिदिवस दराने अल्पोपहार भत्ताही मिळतो. मात्र हा खर्च दर महिन्याला दोनशे रुपयांपेक्षा जास्त असू नये. या प्रत्येक भेटीसाठी आलेल्या खर्चाची देयके सादर करताना ग्रामसेवकाची प्रतिस्वाक्षरी असणे आवश्यक आहे. नरेगा अंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी सर्व ग्रामपंचायतींना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चौदा पासून अग्रिम निधीसुद्धा उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यानुसार प्रत्येक तिमाहीला शून्य ते एक हजार निर्मित मनुष्य दिवसांसाठी चार हजार रुपये, तर एक हजार एक पेक्षा जास्त मनुष्य दिवस निर्मिती असल्यास सहा हजार रुपये एवढा अग्रिम निधी ग्रामपंचायतींना उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता आपल्या कामात आपण काही चुका केल्या तर त्याची पुनरावृत्ती टाळणं आणि गंभीर चूक असल्यास आपल्याला शिक्षा मिळणं हेही साहजिकच आहे. जबाबदारीच्या कामात शिस्त असलीच पाहिजे. नरेगाच्या अभिलेखांची नीट काळजी न घेणं, चांगल्या प्रकारे काम न करणं, भ्रष्टाचार, खोटी हजेरी पत्रकं भरणं, मजुरांना वाईट वागणूक देणं, विशेषतः महिला मजुरांशी गैरवर्तणूक करणं अशा तक्रारी आल्यास आणि चौकशी अंती त्या तक्रारींमध्ये तथ्य आढळून आल्यास ग्राम रोजगार सेवकाच्या मानधनात कपात करण्यापासून त्याला कामावरून काढून टाकण्यापर्यंतची दंडात्मक कारवाई ग्रामसभा करू शकते. ग्रामरोजगार सेवकाला काढून टाकण्याचे अधिकार ग्रामपंचायत किंवा सरपंच यांना नसून फक्त ग्रामसभेलाच याचा निर्णय घेण्याचा अधिकार आहे. मात्र सबळ कारणांवरून ग्रामरोजगार सेवकाला काढून टाकण्यापूर्वी त्याला नैसर्गिक न्यायानुसार त्याचं म्हणणं मांडण्याची संधी मिळालीच पाहिजे आणि त्याबाबत ग्रामसेवकाचे अभिप्राय घेतल्यावर कार्यवाही होते. ग्रामपंचायतीचे पदाधिकारी बदलले तरी ग्रामरोजगार सेवक बदलला जाणार नाही. नरेगाच्या कामाच्या संदर्भात कर्तव्यात कसूर केल्यास ग्रामसेवकावरची कारवाई जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमनुसार तर सरपंचावरची कारवाई मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न नुसार होते.
मंडळी, नरेगाच्या कामांमुळे गावात कायमस्वरूपी मालमत्ता निर्माण होतात. सार्वजनिक स्वरूपाची कामं म्हणजे रस्त्यांचं निर्माण, नाला सरळीकरण, रोपवाटिका, वृक्षसंवर्धन, जुन्या तलावांचा गाळ काढणं, जुन्या जलस्रोतांचं पुनर्भरण करणं, तसंच वैयक्तिक लाभाची कामं म्हणजे शेतीवर भूसुधारणा, विहिरी, शेततळी, फळबागा लागवड अशी कामं नरेगा अंतर्गत आपण करतो. आता कृषीविषयक कामं, पशुधन संदर्भातील कामं, मत्स्य व्यवसाय संदर्भातील कामं, स्वच्छता विषयक कामं आणि पिण्याच्या पाण्यासाठी आवश्यक कामंही नरेगात समाविष्ट करण्यात आली आहेत. एवढंच काय, तर राजीव गांधी सेवा केंद्र या बहुउद्देशीय इमारतीची उभारणी नरेगा अंतर्गत केली जाते. आपण सर्व ह्या देशव्यापी योजनेचा महत्त्वाचा भाग आहोत. त्यामुळे आपलं काम आपण सहजतेने, सौजन्याने आणि संतुलन राखून करायचं आहे. आपल्या सक्रिय सहकार्यानेच ही योजना यशस्वी होऊन आपल्या गावाचा विकास होणार आहे. महात्मा गांधींच्या स्वयंपूर्ण गावाचं स्वप्न नरेगा योजनेमुळे साकार होणार आहे. शुभेच्छा आणि धन्यवाद.